या वर्षीच्या लक्ष्मी पूजना दिवशीच्या सकाळी ही रांगोळी काढली होती, तेही हॉटेलसमोर. आणि यावर्षीची दिवाळी जी आहे म्हणजे दिवाळी पाडवा महालक्ष्मीपूजन खूप छान पद्धतीनं गेलं. आणि हे जे लक्ष्मीपूजन आहे हे घरामधलं आहे. आणि कसं झालं, दिवसभर हॉटेलचं काम, रांगोळी पणत्या वगैरे लावायच्या, त्याच्यामुळे खूप कमीत कमी वेळात हे लक्ष्मीपूजन घरामध्ये करायला गेलेली मी. आणि कसं होतं, ह्यावर्षी स्वातीताई आली नव्हती, त्याच्यामुळं खूप धावपळ झाली कामाची, दरवर्षी असते. आणि ही आहे आमचं दिवाळी फराळाचा नैवेद्याचं ताट. आणि त्याच्या भोवती पण अशा मी तेलाच्या पणत्या लावल्या होत्या छोट्या छोट्या. आणि अशा पद्धतीनं हे लक्ष्मीपूजन आमचं झालं. आणि लक्ष्मीपूजन झालं की लगेचच अंशला सांगितलं की कसं होतं आपल्या इथे लक्ष्मीपूजन वगैरे झालं की आपण फटाके वगैरे वाजवतो, मग घरातलं झालं की अंशने लगेच वाजवायला सुरुवात केली.
तिकडे नको, इकडे कुठं?
होय.
हो, वर वाजलं.
घरामधलं लक्ष्मीपूजन झालं की मी आले हॉटेलमध्ये. आणि हॉटेलमध्ये येऊन बघितलं तर बंटीने सगळी पूजा वगैरे मांडली होती आणि नैवेद्याचं ताटसुद्धा तिने ठेवलं होतं. आणि खूप छान मस्त अशी पूजा बंटीने केली होती लक्ष्मीपूजन हॉटेलमधलं. आणि हे आहे आमच्या हॉटेलमधलं लक्ष्मीपूजन. कुठं? आज इकडे.
मम्मी, मला.
आणि तिथंच कधी अंगावर येते.
कसं आहे? अंशने तर खूप साऱ्या फटाके वाजवले, बंटीने सुद्धा वाजवले. आणि नंतर मी म्हटलं चला मी आज एक पाऊस लावते, पण काय झालं, पाऊस ज्यावेळेस मी लावायला गेले तर पाऊस एकदम फुटला आणि त्याचा एकदम स्फोट झाल्यासारखं झालं. त्याच्यामुळे मी खूप घाबरलो आम्ही. आणि नंतर काय केलं, जे साधा पाऊस होता तो आम्ही वाजवला नाही, ते बॉक्स जे आहे ते तसंच ठेवून दिलं. आणि जे पहिल्यांदा जो वाजवला होता त्याचे ते 2 बॉक्स आणले होते. बंटी म्हणत होती की तो पाऊस लावू नको, तरी पण मी म्हटलं जाऊ दे, आत्ता तर नवीन बॉक्स आणलेला आहे, बघूया, कारण मागच्या वर्षीसुद्धा तोच प्रॉब्लेम झालेला आणि ह्या वर्षीसुद्धा तोच प्रॉब्लेम झाला. आणि मग म्हटलं जाऊ दे, आता तो पाऊस लावायला नको, आपण दुसरे जे आणले आहेत ते लावूया. दिवाळी पाडव्याची आमची जी पहाट आहे ती अशा पद्धतीची होती. इथे काढली होती मी छोटीशी रांगोळी आणि हा आहे आमच्या घरामध्ये लावलेला आकाश दिवा. आणि त्याच पहाटे मी काय केलेलं, पटकन म्हणजे लवकर उठून अशी छोटीशी रांगोळी काढून त्याच्यामध्ये पणत्या लावल्या होत्या. आणि मला खरं तर आवरून जायचं होतं, कारण खालीसुद्धा हॉटेलमध्ये रांगोळी काढायची होती, पूजा वगैरे करायची होती. आणि हे छोटंसं अगदी लाईटिंग लावलं होतं. यावर्षी जास्त काही लाईटिंग लावलं नाही, कारण पाऊस पण येत होता. पण काय झालं, दिवाळीचा पाडवा झाला की आम्ही लगेचच लाईटिंग जे आहे ते नंतर काढून ठेवलं, कारण पाऊस चालू होता. आणि खरं तर खूप अंधार होता. पहाटेचा हा व्हिडिओ आहे. जवळजवळ 4:30 वाजले होत्या त्या दिवशी हे शूटिंग करायला. माझी रांगोळी वगैरे झाली, माझं आवरूनसुद्धा झालं होतं. आणि आवरून झाल्यानंतर मी आले हॉटेलमध्ये. तर हॉटेलमध्ये मी आले होते तर जवळजवळ 5:30 तरी झाल्या होत्या. मग पटकन बाकीचं सगळं आवरलं आणि अशा पद्धतीची मी रांगोळी काढली होती, कारण हॉटेल पुढे काय होतं, पटांगण मोठं असल्यामुळे मोठी रांगोळी काढावी लागते आणि पाडवा असल्यावर खरं तर मोठीच रांगोळी असते माझी दरवर्षी, त्याच्यामुळे खूप छान वाटतं त्याच्यामध्ये पणत्या वगैरे लावल्या की. आणि रांगोळी जेवढी मोठी असेल ना पाडव्या दिवशी तेवढी छान आपल्या अंगणाला खूप सुंदर असा लुक येतो. आणि त्याच्यात जर पणत्या लावल्या तर अजूनच त्याचा लुक वाढतो. आणि अंधार होता त्याच्यामुळे हा पणत्यांचा जो उजेड आहे तो छान असा पडला होता. तर असा होता आमचा हा दिवाळी पाडव्या दिवशीचा दिवस. ही रात्रीची रांगोळी काढली होती.